भिवापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या टाका येथे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका कुलूपबंद घरातून ऐंशी हजार रुपये रोख आणि सोन्याचे दागिने अज्ञात आरोपीने चोरून नेले. ही घटना मंगळवारी म्हणजेच तेरा ऑगस्टला दुपारच्या सुमारास घडल्याने गावात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार जनाबाई सूर्यभान आंबेडारे वय सत्तर राहणार टाका या त्यांचे पती सून नातींसोबत गावात राहतात. त्यांच्याकडे दोन एकर शेती आणि म्हशी आहे. त्यांचे पती म्हशी चारायला गेले होते. जनाबाई आणि सून शेतावर गेल्या होत्या. दुपारी तीन वाजताच्या सुमारास जनाबाईची नातीण शाळेतून घरी आली असता घराचे कुलूप तुटलेले दिसले. घरातील सुटकेस आणि इतर साहित्य अस्ताव्यस्त पडून आढळले. या घटनेची माहिती तिने जनाबाईला दिली. घरी येऊन चौकशी केल्यानंतर घरातील ऐंशी हजार रुपये रोख आणि दोन ग्रामचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याचे आढळले. या घटनेची माहिती मिळताच भिवापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपास सुरू केला आहे. Maha darpan news करिता राजेश जांभोळे, भिवापूर.